हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे 3 सप्टेंबर, म्हणजे माझा बर्थडे. सो ऑलरेडी मला खूप सगळ्या कमेंट्स अशा रिसीव्ह झाल्यात की हॅपी बर्थडे, सगळ्यांनी खूप छान छान विश केले. इंस्टाग्रामवरती पण भरपूर असे मेसेज आलेले आहेत. सगळ्यांना काही रिप्लाय देणं झालं नाही, पण सगळ्यांना इथेच thank you बोलते. Thank you so much तुम्ही मला विश केल्याबद्दल. आणि तसं आज काही स्पेशल आम्ही ठरवलेलं नाही आहे, असं काहीच प्लॅन केलेला नाही आहे, कारण या <laughs> थांब एक मिनिट, ह्या व्यक्तीच्या अनुसार <laughs> बर्थडेला असं काही एवढं स्पेशल करायला नाही पाहिजे.
काय प्लॅन करणार?
हां हां,
नाही, असं काय नाही, काय करायला पाहिजे असं काय नाही, पण काय करू शकतो.
ओके, हां, तर ते पण आम्हीच सांगा. <laughs> म्हणजे ज्यांचा बर्थडे आहे ना त्यांनी सगळं सांगा. आणि मी त्यांना म्हणत असते, काय हो तुम्ही कोणत्याच बर्थडेला मला सरप्राईज नाही देत, कोणत्याच बर्थडेला हे असं नाही करत, तसं नाही करत. ते म्हणतात तुम्ही तुमच्या पोरींच्या डोक्यात जी एक आयडल पतीची जी काही कल्पना आहे ना, तसं कोणीच नसतं ह्या जगामध्ये. म्हणजे मीच नाही, इवन त्यांचे मित्र असतील किंवा बाकी कोणी असेल तर ते सुद्धा असं नाही आहे जसं तुम्हाला वाटतं की नाही सरप्राईज द्यायला पाहिजे, असं विश करायला पाहिजे, तसं विश करायला पाहिजे, तसं कोणीच नाही आहे. सो तुमचे नवरे कसे आहेत ना हे पण मला कमेंट करून सांगा. माझा तर नवरा अजिबात तसा नाही आहे.
बघ आता कमेंट्स किती येतील, सगळं सेम, सगळं सेम.
हां, सगळे नवरे सारखेच आहेत असं ना. मी पण ग्रुपमध्ये सांगायला गेले, आम्ही नाही का युट्यूबवर सगळे भेटलो आणि तेव्हा मी सांगत होते हे असे ते तसे नाही का, सगळे म्हणतात आमच्याकडे पण हेच आहे, आमच्याकडे काही वेगळं नाही आहे म्हणून. म्हणजे तसं झालं तर थोडासा धीर येतो, पण असं वाटतं यार बर्थडेच्या दिवशी तरी काहीतरी स्पेशल असावं म्हणून.
करूयात ना मग काहीतरी स्पेशल.
चलो, डोकं दुखत होतं, जरा केस सुकवून घेतले, कारण मला माझा आजकाल डोक्याचा आहेच जरा प्रॉब्लेम, मला ते दाखवूनच घ्यावं लागणार आहे. डोळ्यांमुळे पण होते म्हणा, चष्मा मी वापरत नाही आहे त्याच्यामुळे. पण ठीक आहे, आता मी थोडासा आराम करणार आहे. 3:30च्या आसपास झाले असतील, जरा पार्लरला पण जाऊन येते म्हटलं, आणि त्याच्यानंतर काय होते हे मी तुमच्यासोबत शेअर करते. असंच कनेक्ट राहा. मी ना पार्लरमधून जाऊन आले. खरं तर मला काय आज शूट करा मला तेच नाही कळते. <laughs> म्हणजे मला रोजचा व्हिडिओ शूट करताना प्रश्न नाही पडत, पण मला आज प्रश्न पडलाय की अहो मी स्पेशल काय दाखवू, माझ्या बर्थडेला काही स्पेशलच होत नाही.
<laughs> तुझा दिवसच स्पेशल आहे, त्याच्यात काय स्पेशल असायला पाहिजे आणखीन वेगळं?
हां, गप्प बसा. हे असं कारण सांगतात. दादा तुम्हाला जो शांत दिसतो ना, तर दादाची ही पण साईड समजून घेत जा, थोडंसं सांगत जा कमेंट्समध्ये काहीतरी स्पेशल करायला सांगायला. आता ह्यावर पण माहिती लोक तुमची बाजू घेतील माहितीये.
म्हणजे कसं?
नाही दादा एवढा सपोर्ट करतो ना भक्ती, तेच खूप आहे. <laughs> म्हणजे अजून काही करण्याची गरजच नाहीये असं बोलतील.
खरं आहे ना मग काय.
बरं ठीक आहे, चला. कपड्यांच्या घड्या वगैरे घातलेत. आज संध्याकाळचं जेवणाचा बाहेरचाच प्लॅन आहे, म्हटलं बाहेरच जाऊयात. नाना आहेत, हे मी, पिलू, मनू असं.
नाना आज जाणार होते खरं तर, पण आजच्या दिवस थांबा म्हटलं, कारण मग असं झालं असतं आम्ही बाहेर जेवायला जायचं, त्याच्यानंतर नानाची बस येणार आणि मग नाना घरी जेवणार, तर हे बरोबर नसतं वाटलं. मग म्हटलं आजच्या दिवस थांबा आणि आपण म्हणजे उद्या जा तुम्ही, असे तिकडे काही एवढं अर्जंट नाही आहे, है ना?
हम्म. कार्यक्रम आहे परवा दिवशी पण तो.
हां, होऊन जाईल ना पण मग.
हम्म.
आणि दादांनी एक गोष्ट चांगली केली म्हणजे ह्यांनी, ती म्हणजे ना मला काल त्यांनी एक ड्रेस घेतलाय, सो त्यांच्या आवडीने.
बघ विशेष.
<laughs> मी म्हणलं ना, म्हणून मला सगळे म्हणतील आता की जेवढं करतोय ना तेच खूप आहे, भक्ती जास्तीची अपेक्षा करू नको.
<laughs>
<laughs> तर काल यांनी माझ्यासाठी एक ड्रेस घेतलाय यांच्या पसंतीने. आजकाल मस्टर्ड येलो कलर माहित नाही मला काय एवढा आवडतोय, हा कलरच मस्त दिसतो ना एकदम.
नाही, भारी दिसतो तो. आणि त्या पीच पेक्षा तर हा कधीही चांगला दिसतो.
सो आता पीचचा काहीतरी संबंध आहे का बिचाऱ्याचा?
म्हणजे तो तुला खूप जास्त आवडतो ना म्हणून.
<laughs> नाही, हा पण मस्त दिसतोय मला आजकाल आवडतोय. आणि हा असं एकदम प्लेन प्लाझो आहे, प्लाझो म्हणजे असं एकदम खूपच मोठी आहे आणि असा शॉर्ट एक टॉप आहे.
घालच ना डायरेक्ट मग काय. हम्म. त्याचं डिझाईनच वेगळं आहे. त्याला फिटिंग विटिंगची काही गरज नाही आहे.
सो इथे मला थोडीशी वाटतीये, बघू मी आज घातला तर घालेल, नाहीतर माझा प्लॅन आहे की आपण नंतर कधीतरी घालूयात. हा थोडासा मला हेवीमध्ये वाटतोय, बर्थडेला असं साधं सुधं काहीतरी बरं वाटतं मला.
हम्म. बघ, तुला विशेष पण पाहिजे आणि पुन्हा साधं सुद्धा पण घालायचं.
<laughs> म्हणजे याला तेवढी प्रॉपर फिटिंग नाही आहे.
बघ मग कसं जमन असं.
हे स्लीव्ज बघा ना किती मोठे आहे, माझा हात तरी आहे का एवढा नसतो.
तसेच असतात ते.
हे इथून थोडीशी गरज आहे. सो मला घाईघाईमध्ये मला ह्याचं खराब करायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी हे नंतर फिटिंग करते.
बरं, घालून तर बघ.
हा मी पॅन्टलून्समधून घेतलाय, त्याच्यामुळे लिंक प्लीज मागू नका.
नाही, पॅन्टलूनची ऑनलाईन लिंक मिळेल ना.
आणि पण मी कुठे शोधून देत बसू.
पण ते शोधायला प्रॉब्लेम आहे.
हां, सो मी वेअर केल्याच्यानंतर तुम्ही स्क्रीनशॉट काढून जर मिळत असेल तसं शोधू शकता.
हम्म.
ते गणेश चतुर्थीला पण मी अगोदर सांगितलं होतं, मी रविवार पेठमधून घेतला, पण बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की कुठून घेतला ते सांग, तर तो पण ऑफलाईन होता आणि हा मला 2500ला मिळाला. तर हा एक असा आहे ड्रेस जो दादांनी मला गिफ्ट केलाय.
हम्म.
ते पण हा हे एक सांगायचं राहिलं, मी खूप असं म्हटल्यानंतर की अहो आपल्याला बाहेर जायचंय, अहो आपल्याला बाहेर जायचंय, मला उद्या घालण्यासाठी काहीतरी, गप्पा बसा, उद्यासाठी काहीतरी घालायला घ्यायचंय.
हम्म. मी आवर्जून घेऊन गेलो बाहेर.
मग ते म्हटले उद्या काय, मग मी सांगितलं बर्थडे. आणि त्याच्यानंतर आ शपथ <laughs> खोटं नको बोलू.
एवढं नाही, एवढं नाही, <laughs> एवढं नाही बाय. <laughs>
तुम्ही म्हणले ना काल उद्या काय, खरं सांगा.
हा, मग मग अचानक तुम्हाला उद्यासाठी मला मला वाटलं नेमकं काय फंक्शन आहे उद्या असं.
हा उद्या नाही नाही तुम्हाला माहित नव्हतं, शांत बसा. <laughs> सो असं आहे. चला तयार होते मी आता.
हम्म, चल. ते बाहेरून कितीतरी वेळा
मला खायला बनवलंय. काय झालं?
ते बाहेरचं
आले फिरून? इकडे इकडे पाणी, इकडे बेटा, हे इथे पाणी आहे, हे इथे पाणी ठेवलंय.
तीन वेळा
बाहेरून आलं, जिथे पाणी दिसेल जे दिसेल ते लगेचच प्यायला चालू करायचं. हळू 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 सोन्या.
तहान लागली.
कुठे गेले होते? गार्डनमध्ये.
हां.
बाय the way, आम्ही काल हे कर्टन्स लावलेत, कसे दिसत आहेत सांगा. आणि हे पिलो कवर मागवले, दुसरे पण मागवले त्याच्यासोबत, तर ते दोनचा सेट आला येलो. आणि सोफा कवर मागवले, पण ते मिशो अचानकच कॅन्सल करून टाकते.
ते मिशोचा तसाच प्रॉब्लेम वाटतो ना.
आणि ॲमेझॉनवरती ते साईज मिळत नव्हते आम्हाला, मिशोवरती मिळालं तर ते प्रॉब्लेम होतोय. आणि ते सोफा खराब करायला लागली पोरगी. इथे हे कर्टन्स लावलेत, इथे असं दिसतंय.
सोफा म्हणजे त्याची चवच राहिली नाही.
<laughs> नाही, ते होईल एवढं सोफा कवर हे टाकले की होईल व्यवस्थित.
स्वच्छ करता येईल ते, त्याला काय नाही प्रॉब्लेम.
हां, सो आत्ता सगळं आवरून घेतले, म्हटलं जरा बाहेर जायचं तर आत्ताच आवरून जाऊयात. आणि मनूला खायला, ए चल इकडे ये पटकन मनस्वी, चल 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 इकडे ये मना. हॅपी बर्थडे बोलली बोलली तू? हॅपी बर्थडे.
<laughs>
अरे बापरे, कोणी शिकवलं तुला असं? असं म्हणते का तू हॅपी बर्थडे? हा बाश बाश, बघ मला एक पद आहे.
अरे बस ना मग.
तर इथे मी तयार झाली आहे. त्यांनी जो हा ड्रेस घेतला होता तर तोच मी घातलेला आहे. आणि इथे मनू सुद्धा तयार झाली आहे. हाय मनूला एवढा मोठा काजळ का बरं लावले? किती लागलं बघा आता पडली तर. सारखं इकडं तिकडे इकडं तिकडं चाललेलं असतं तिचं काहीतरी. सो ड्रेस कसा दिसतोय ते मला सांगा आता, जसा दिसेल तुम्हाला व्लॉगमध्ये तसं. बाकी मी याच्या खाली मंगळसूत्र आहे, नाही तर बऱ्याच जणांच्या लगेच कमेंट्स येतील बर्थडे असला म्हणून काय झालं मंगळसूत्र घालायचं नाही की काय. तर फक्त त्याच्यावरती हे जरा छान सूट होत होतं ड्रेसवरती, म्हणून म्हटलं की हे आपण घालूयात. आता जातोय आम्ही बाहेर, छोटंसं सेलिब्रेशन करू आणि तुमच्यासोबत सुद्धा चॅट करते. सगळेजण तयार होऊन आम्ही बाहेर गेलो आणि दरवाजाच्या बाहेर पडलं की मनूला असं होतं की मी कधी लिफ्टचं बटन दाबू आणि कधी लिफ्टमध्ये जाऊन बसू, हे असं चाललेलं असतं. त्यामुळे तिच्या कंटिन्यू उड्या मारणं चाललं होतं. त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर पडलो, म्हणजे लिफ्टच्या बाहेर जरी यायचं असेल ना तर तेवढीच एक्साइटमेंट असते तिची. जेव्हा बाहेर पडलो तेव्हासुद्धा आम्हाला नानाजवळच बसायचं होतं, कारण तिथे आमचे सगळे लाड पूर्ण होतात. आणि मी यावेळी ना एकदम रिलॅक्स बसू शकले होते, नाही तर मनू जर अशी असेल ना जवळ तर ती अशी मला शांततेत अजिबात बसू देत नाही. त्याच्यामुळे तो एक मला फायदाच होता. गेला का राहिला मग?
काय माहिती आता.
अरे अरे, आणि कसं काय उलटा झाला?
तू कसं धरलं होतं काय माहिती, एक सुटलंच माझ्याकडून.
गाठ मारलेली होती ना तुम्ही, तर मी तेच कंटिन्यू केलेली. कुठे जायचं? हा वरती का खाली?
मी त्याला विचारतो.
मनू इथे मस्त झोपली आहे एकदम शांत. <laughs> नाही नाही, झोपू द्या नाना, जेवू नाही देणार नंतर ती.
बघत काय आहे, बघत काय आहे?
नाना झोपू द्या. मनू मस्त इथे झोपून घेतलंय तिने. केक झाला का उलटा?
नाही, तुझं नाव गेलं, बाकी बाकी केक वगैरे.
पडला ना? काय झालं शक, काय झालं बघू नेमकं.
असं पूर्ण टाक ना खाली. हा.
हे पूर्णच काढावं लागतं, त्याशिवाय ते निघत पण नाही.
शेवटी चॉकलेटचा तरी भेटला एवढं बघून.
हा ना.
वाटतोय आणि
हे ओळखू पण येणार नाही काय आहे ते.
त्याचं ते बी निघूनच गेले.
हा तिचा
बी हा हत्तीच झालंय.
भक्तीचं हत्ती झाले, बी निघून गेले त्याचे.
हे काढूनच टाकू आपण, ते बरं पडेल.
हा ते हात. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhakti, happy birthday to you.
इकडे बघा असं, इकडे इकडे बघतच नाही असं. फोटो कसा काढणार मी? एक मिनिट हा.
तुला तुझं कट करून द्या ना.
मनी राहिली फक्त.
मस्त आहे केक.
छान
मनीला असा पॅक करून येता येईल का?
आहे. केक कट करायला फोटोमध्ये आली असती ना. केक कटिंग वगैरे झालं आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण मागवलं होतं. स्टार्टरमध्ये पनीर चिली आणि त्याच्यानंतर मसाला पापड तर झालाच पाहिजे. असं कधी होत नाही की बाहेर गेलो आणि आपण मसाला पापड घेत नाही, म्हणजे आमच्या बाबतीत तरी असंच होतं. तुम्हीसुद्धा आमच्यासोबत रिलेट करत असाल तर नक्की मला कमेंट करून सांगा. नानांनासुद्धा पनीर चिल्ली आवडली. आणि त्याच्यानंतर ना जेवणामध्ये आज आम्ही कोफ्ता मागवला होता, व्हेज कोफ्ता आणि राईस वगैरे. आता जेव्हा आपण मी सोबत असते ना तेव्हा आम्ही प्युअर जे व्हेजिटेरियन हॉटेल आहे तर तिथेच जात असतो. नॉनव्हेज शक्यतो खाणं टाळतो कारण मी खात नाही त्याच्यामुळे. म्हणून सुद्धा तेवढ्यात उठली होती आणि म्हणून एक केक तर भरपूर एन्जॉय केला आहे आज. घरी आलोय आणि आता इकडे काय चाललंय दाखवते. काय करते तू? नेल पॉलिश लावते नानाला?
हम्म, हम्म, हम्म.
हा, नानाही लावून घेतायत चांगलं.
ह्याच्यात बुडे म्हणा, ह्याच्यात बुडे आता, ह्यात बुडे होते. ते रावटी.
<laughs> मनू काही असतं का ग? हा, नाना काही म्हणत नाहीत म्हणून तुझं आपलं काही चालतं. बघू किती लावले नेल पॉलिश, मग किती बोटाला लावले?
तो
एकाच का?
ते नाही लावलं, मलाच लावलं.
नाही नाही, तुम्हालाच किती बोटाला लावले? एका. बरं. आणि नाही लावू दिलं की रडणं चाललंय फक्त. आणि हाच रात्रभर चाललेला असतो आमचं 12-1 वाजेपर्यंत हे असंच काहीतरी की नाही. उद्या कसं आहे आता? हा, उद्या नाना गेल्यानंतर कसं आहे मग?
कितीच आनंद होतोय. <laughs> सो आता ह्या दोघांचं तर हे असं काहीतरी चाललेलं असतं रोजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघत असाल. आणि आता उद्या नाना जायचं म्हणताय, तर मनूची आता असं होणार आहे की मनू खूप शांत होणार आहे. तिला सकाळी 1 तास, संध्याकाळी 1 तास गार्डनची तर सवय लागलेलीच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे असंही त्यांचं खेळणं चालू असतं. साधारण रात्री 12:30, 1, 12:30, हां 12 12:30पर्यंत तर हे चालूच असतं. म्हणजे नाना झोपलेले असतील तरी पण ती त्यांच्याकडे जाते. मी I think 2-3 ब्लॉगपासून तुम्हाला हे सांगते, पण त्यांचं रोजचं चाललेलं आहे हे. आणि बाकी बर्थडे सेलिब्रेशन हे छोटंसं छान झालं एकदम त्यांच्या <laughs> म्हणजे नाही का, मागाशी मी त्यांच्यासमोर थोडेसे टोमणे मारत होते, म्हणजे तुम्हाला सांगत होते, पण ते टोमणेच होते. मला माहिती आहेत हे कसे आहेत काय ते, त्यांना असं सेलिब्रेशन आणि खूप काही स्पेशल असं तसं लक्षात येत नाही किंवा तशी सवय नाही म्हणा, प्रत्येकाचा स्वभावाचा पार्ट असतो. पण मी त्याच्या एकदमच अपोजिट आहे. मला आवडतं असं छान सरप्राईज दिलेलं, म्हणजे इव्हन कुठल्याही मुलीला आवडत असेल, तुम्ही सुद्धा माझ्यासारखे असाल तर मला नक्की तुम्ही सांगा, पण मला आवडतं आणि मला असं दुसऱ्यांसाठी पण स्पेशल काहीतरी करायला आवडतं. सो असं आहे माझ्या बाबतीत म्हणाल तर. आणि त्यांचं थोडंसं ते वर्कहॉलिक माणूस आहे आणि थोडंसं प्रॅक्टिकल आहे, त्याच्यामुळे मग ते होतं थोडंसं कधीतरी टोमणे वगैरे ह्या अशा टाईपमध्ये. बाकी त्यांच्या स्वभावाच्या विरुद्ध जाऊन त्यांनी माझ्यासाठी इतका छान ड्रेस घेतला. त्याच्यानंतर आज बाहेर घेऊन गेले, छोटंसं का होईना सेलिब्रेशन केलं आहे, ह्याच्यामध्येच मी खूप जास्त खुश आहे. आणि आल्यानंतर ते पिकूला घेऊन गेले, त्यांना थँक्यूसुद्धा बोलणार आहे मी. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी 28 वर्षाची झाली आहे. मला बऱ्याचदा कमेंट्समध्ये येत असतं की तू किती वर्षाची आहेस. सो मी 28 वर्षाची झाली आहे. ह्या 28 वर्षामध्ये भरपूर सगळे अनुभव आले, चांगले वाईट, छोटे मोठे, अशा सगळ्या गोष्टी. आणि मला असं कुठेतरी पर्सनली वाटतं, जसं जसं आपण ग्रो होतो, मग ते वयाने म्हणा किंवा फायनान्शियली म्हणा, कसंही म्हणा, पण जेव्हा आपण ग्रो होतो ना तेव्हा आपल्यासोबतची जी माणसं आहेत ना तर ती खूप कमी कमी होत जातात. काय झालं? ही आई तिकडे नाना, हे असं चालू असतं आमचं. हां, तर मी म्हणत होते जेव्हा आपण असं वयाने मोठं होतो ना किंवा मग एक फायनान्शियली आपण ग्रो होतो तेव्हा बरीचशी माणसं कमी होतात सोबतची, असं मला पर्सनली वाटतं. कारण यूट्यूबची फॅमिली म्हणा किंवा इंस्टाग्राम फॅमिली म्हणा माझ्यासोबत खूप जास्त जोडली गेली आहे. म्हणजे यूट्यूबवरती 2 लाखांपेक्षा जास्त लोकं आहेत आणि इंस्टाग्रामवरती 1 लाखांपेक्षा, पण मी त्यांना पर्सनली ओळखत नाही, ते मला खूप चांगल्याने ओळखतात आणि ते मला खूप प्रेम देतात, खूप नाही का माझ्यावरती विश्वास ठेवतात किंवा खूप आपुलकीनं मला म्हणजे आपलं समजतात असं आहे. पण जी आपली जवळची लोकं असतात ना ती खूप आपली कमी कमी होत जातात असं मला पर्सनली वाटतं. कारण जेव्हा मी कॉलेजमध्ये असेल किंवा जेव्हा माझं लग्न झालं असेल नवीन नवीन, तेव्हा मला जेवढे कॉल्स यायचे ना तेवढं आत्ता बर्थडेला येत नाही. आज मला मोजून 7 ते 8 कॉल्स आले असतील, मी खरं सांगते. आणि ही जी लोकं आहेत ना ही आपली खरंच अशी जीवाभावाची लोकं आहेत असं मला वाटतं. आता ज्यांनी कॉल्स नाही केले त्यांना मी पर्सनली अजिबात असं काही बोलत नाही आहे, पण मला पर्सनली वाटतं. कारण रात्री बर्थडेच्या दिवशी मला ज्ञानूचा 12 वाजता कॉल आला आणि खरंच म्हणजे इतकं भारी वाटलं मला. <laughs> ह्यांनी सुद्धा मला 12 वाजून किती 2 मिनिटांनी <laughs> मुद्दाम 12 वाजून 2 मिनिटांनी विश केलं, पण मला इतकं छान वाटलं की यार कोणीतरी लक्षात ठेवतंय आपला बर्थडे नाही का ह्या टाईपमध्ये. सो छान वाटलं आणि खरंच ही माणसं जपायला पाहिजेत असं मला वाटतं. बाकीचं काय येतात जातात ह्या सगळ्या गोष्टी चालूच असतात. सो चला, आजचा व्लॉग मी इथेच आमचा असं दंगामस्तीने शेवट करते. झालं खेळून? किती नेल पॉलिश लावलं तू? आणि ऐका, नानांनी पण लावून घेतलं याच्याकडून नेल पॉलिश बघा. <laughs> उद्या तिकडे गावात गेल्यावर म्हणते काय कार्यक्रम करून आले तुम्ही, नेल पॉलिश आणि बाकी काय काय. सो असं आहे. चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. मला माहिती आहे सगळ्यांनी खूप छान छान आता कमेंट्स येणार आहेत बर्थडे विशसाठी. त्यांना आत्ताच thank you बोलते, कारण प्रत्येकाला पर्सनली रिप्लाय नाही दिला ना तर थोडंसं तुम्हाला वाईट वाटतं. एक कमेंटसुद्धा आली होती की भक्ती आजकाल कोणत्या धुंदीत आहे, म्हणजे मनुषाई आजकाल कुठे असते माहीत नाही, रिप्लाय देत नाही काही नाही. सो आजकाल मी माझ्याच धुंदीत आहे, मलाच कळत नाही, मला जरा बाहेर यायला थोडासा वेळ लागेल. सो देईन मी तुम्हाला रिप्लाय. चलो भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.